नमस्कार मंडळी, चला तर आज आपण अंडा ब्रेड चीज पॅटीज कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता आतून बाहेरून मी किती असं चीज भरलेलं आहे. रोज नाही पण कधीतरी हा चमचमीत नाश्ता तुम्ही नक्की करून पहा, सर्वजण खूप आवडीने खातील. आणि तुम्हाला आतून दावते, हे पहा किती असं चीज ज्यूसी बनलेलं आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी तीन अंडी घेतलेली आहेत. तर आता ही अंडी आपण एका वाटीमध्ये फोडून घेऊया. तर ही देशी अंडी आहेत त्यामुळे जास्त अशी पिवळसर आहेत. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ते मी थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. तर तुम्ही इथे लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि वरून थोडंसं ऑर्गॅनो टाकून घेत आहे आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान असं फेटून घ्यायचं या पद्धतीने. मसाले छान असे एकजीव झाले पाहिजेत. हे पहा अंड्यामध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला किती ब्रेड पॅटीज बनवायची आहेत त्यानुसार तुम्ही ते अंड्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता छान असं फेटून घेतलेलं आहे. तर आता तवा छान गरम झालेला आहे. तर त्यावर आता थोडंसं बटर टाकून घ्यायचं आपल्याला. जे छोटंसं दहावालं पाकिट असतं ते मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि सर्व बाजूने असं पसरवून घ्यायचं. आणि आता फेटून घेतलेलं जे अंडा आहे ना ते टाकून घेऊयात आपण आणि सर्व बाजूने असं पसरवून घ्यायचं. इथे तुम्हाला आवडत असल्यास आवडीच्या भाज्यावरून टाकू शकता बारीक कट करून, जसं की कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची अशी बारीक कट करून घ्यायची आणि पोळी अशी व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायची आणि वरून टाकून घ्यायचं. तर इथे मी अशी प्लेन पोळी बनवलेली आहे. आणि आता सर्व बाजूनी व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर असं वरून ब्रेड ठेवून द्यायची या पद्धतीने. आणि आता गॅस बारीक करायचा आपल्याला आणि दोन्ही हाताने असं ब्रेडला पकडायचं आणि पोळी पलटी करायची, त्यामुळे असं व्यवस्थित पलटी होते. आणि ज्या कडा आहेत ना अंड्याच्या पोळीच्या त्या असं आपल्याला ब्रेडवर दुमडून घ्यायच्यात या पद्धतीने. हे पहा अशा दुमडून घ्यायच्या आणि गॅस आपल्याला आता कुठेही वाढवायचा नाही, गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर काय होतं ब्रेड खाली असं करपतो. आणि आता वरून आवडीनुसार इथे चीज किसून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर तुमच्याजवळ चीज स्लाइस असतील तर तुम्ही त्या ठेवल्या तरी चालतील. आणि आता वरून इथे तुम्ही असं काकडी, टोमॅटो असं गोल आकारामध्ये कट करून यामध्ये ठेवलं तरी चालेल. आणि आता मी थोडीशी ते चिली फ्लेक्स टाकून घेत आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. हे पहा तुम्हाला जवळून दावते आणि चीज छान असं मेल्ट होऊ लागलेलं आहे. हे पहा आणि आता आपण पलटी करूयात आणि वरून थोडंसं इथे आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. हे पहा तुम्ही असंही खाऊ शकता या पद्धतीने काढून. तर मी ते वरून थोडंसं अजून चीज टाकून घेत आहे या पद्धतीने, अगदी थोडंसं टाकून घ्यायचं. आणि वरून थोडंसं इथे आपल्याला मॅगी मॅजिक मसाला टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे चव खूप छान लागते आणि मुलंही खूप आवडीने खातात. तर आता मी खाली असं उलथनं ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं, त्यामुळे ब्रेड असा खाली करपत नाही. आणि दोन मिनटं असं झाकण ठेवायचं, त्यामुळे चीज छान असं मेल्ट होतं. काढून घ्यायचं आणि हे गरम गरमच खायला खूप छान लागतं. तर असं कट करून घ्यायचं आणि आतून तुम्हाला दावते तर किती ज्युसी बनलेलं आहे. तर कोणत्याही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर या पद्धतीने हे पॅटीज तुम्ही घरी नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.